Maharashtra Lokrajya News चॅनलचे दहा हजार सबस्क्रायबर यशस्वीपणे पूर्ण झाल्याबद्दल संपूर्ण टीमच्या सन्मानार्थ दिनांक तीन सहा दोन हजार चोवीस रोजी स्नेहभोजन व सन्मान समारंभ अतिशय आनंदी व उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी तालुका पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक हवेली जाधव तसेच धाराशिव बी एड कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रकाश कांबळे, उद्योजक नारायण अण्णा गायकवाड, महाराष्ट्र लोकराज्य न्यूज चॅनलचे महाराष्ट्र राज्य संपादक विश्वजित सरवदे, महाराष्ट्र उपसंपादक शरणू हजारे, जिल्हा संपादक मेहबूब शेख, रफिक बागवान व नवनियुक्त शहर संपादक सोनी हबीब, एडिटर ललित बल्ला, शहर प्रतिनिधी सद्दाम पठाण यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र लोकराज्य न्यूज चॅनलचे मुख्य संपादक अमित कांबळे होते. यावेळी महाराष्ट्र लोकराज्य न्यूज चॅनलच्या संपूर्ण टीमचे मान्यवरांच्या हस्ते बुके देऊन सन्मान करण्यात आला. तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत महाराष्ट्र लोकराज्य न्यूज चॅनलच्या महाराष्ट्र राज्य संपादकपदी विश्वजित सरवदे तर महाराष्ट्र राज्य उपसंपादकपदी शरणू अण्णा हजारे यांची फेरनिवड करण्यात आली. तर जिल्हा प्रतिनिधी म्हणून काम पाहणारे संदीप क्षीरसागर यांना बढती देऊन महाराष्ट्र कार्यकारी संपादकपदी निवड करण्यात आली. जिल्हा प्रतिनिधी म्हणून विकी बनसोडे यांची निवड करण्यात आली. शहर संपादकपदी सोनी हबीब यांची तर शहर प्रतिनिधी म्हणून दुर्गा साळी यांची निवड करण्यात आली. निवडीचं पत्र देऊन सर्वांना सन्मान करण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक जाधव, प्राध्यापक डॉक्टर प्रकाश कांबळे, विश्वजित सरवदे, सोनी हबीब, जावीद बानकरी आदींची भाषणे झाली. अध्यक्षीय भाषणात अमित कांबळे यांनी सर्वांचे कौतुक करून चॅनलच्या माध्यमातून समाजोपयोगी कामे करून चॅनल वाढीसाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. यावेळी प्राध्यापक ओहळ, मुकेश नेटके, प्रमोद जाधव, दत्तात्रय राऊत, अजिजभाई बाणेवाले, मोहसिन सगरी, वाहिद मुस्तफा भुयारे, मोहसिनभाई बेलीप, अनवरभाई चौकीभाई, सचिन अनगिरे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी महाराष्ट्र लोकराज्य न्यूज चॅनलचे महाराष्ट्र राज्य उपसंपादक व पीपल रिपब्लिकन पार्टीचे शहर संपर्क प्रमुख शरणू अण्णा हजारे यांचा वाढदिवस पक्षाच्या व चॅनलच्या वतीने केक कापून साजरा करण्यात आला व त्यानंतर उपस्थित सर्वांनी रुचकर भोजनाचा आस्वाद घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा संपादक मेहबूब शेख, जिल्हा प्रतिनिधी विकी बनसोडे, शहर प्रतिनिधी सद्दाम पठाण, सचिन अनगिरे यांनी काम पाहिले. सूत्रसंचालन व आभार महाराष्ट्र कार्यकारी संपादक संदीप क्षीरसागर यांनी मानले.